ठाकरे बंधूंचा वचननामा आज फायनल होणार आहे. आदित्य ठाकरे, अमित ठाकरे, संदीप देशपांडे, साईनाथ दुर्गे यांच्यामध्ये काल बैठक झाली होती आणि त्यानंतर आज दोन्ही पक्षांचे पक्षप्रमुख यावर नजर टाकणार आहेत. 4 जानेवारीला ठाकरे बंधूंचा मुंबईकरांसाठी वचननामा जाहीर होणार आहे. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी वैदेही काणेकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. वैदेही, महत्त्वाची अपडेट ती म्हणजे उद्धव ठाकरे एकतर राज ठाकरे यांच्या भेटीला पोहोचलेत आणि दुसरी महत्त्वाची अपडेट ती म्हणजे वचननामा आज फायनल होणार आहे. या संदर्भात काय अधिक माहिती मिळते?
नक्कीच आपण बघतोय की आज उद्धव ठाकरे काही वेळेतच जे आहे ते राज ठाकरे यांना भेटण्यासाठी शिवतीर्थ या राज ठाकरे यांच्या निवासस्थानावर दाखल होणार आहेत आणि खास करून जो वचननामा म्हणजेच जाहीरनामा जो या ठाकरे बंधूंचा असणार आहे तो आज फायनल होणार आहे. आणि या एकूणच वचननामामध्ये मुंबईकरांसाठी नेमक्या कुठल्या योजना असतील, कशा संदर्भात मुंबईकरांचा विचार केला जाणार आहे, या सगळ्या गोष्टी संदर्भात आज निर्णय घेतला जाणार आहे. आणि जो वचननामा खरं तर उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे त्याचप्रमाणे राज ठाकरे आणि अमित ठाकरे हे एकत्र बसून त्यांनी बनवलेला होता, आज त्याच्यावर जे आहे ते अखेरचं लक्ष घातलं जाणार आहे. मुंबईकरांच्या सोयीसाठी कशा पद्धतीनं त्याच्यामध्ये सोयी सुविधा देण्यात येणार आहे, टॅक्सच्या संदर्भात कशा पद्धतीनं जे आहे त्या सोयी सुविधा देण्याचा प्रयत्न असेल, या सगळ्या संदर्भात खरं तर आज चर्चा होणार असल्याची माहिती मिळते. आणि आपण बघतोय की माझ्या मागे या ठिकाणी उद्धव ठाकरे जे आहेत ते दाखल होतील. आपण बघतोय की या ठिकाणी सध्या ही गाडी जी आहे ती शिवतीर्थ या निवासस्थानी दाखल झालेली आहे आणि यासोबतच आपण बघतोय की या ठिकाणी.